सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो.
नमस्कार महाराज, मी दिव्या.
ओम नमः शिवाय,
नमस्कार, मी दिनकर.
ओम नमः शिवाय.
महाराज, आपलं कीर्तन फारच छान झालं. त्यात तुम्ही प्रबोधनाचे जे काही दाखले दिलेत ना, त्याने आम्ही खूप भारावून गेलो.
महाराज, तुम्ही प्रत्येक माणसाच्या आयुष्यातील ज्या घडामोडींची जी उदाहरणं देत होतात ना, त्यामुळे प्रत्येक माणसाच्या आयुष्यात नक्कीच चांगला बदल घडेल.
शिवाय सध्याच्या युगात कसं राहिलं आणि कसं जगलं पाहिजे याबाबत तुम्ही प्रगल्भ ज्ञान दिलं ना, ते आमच्या मनाला खूप भावलं.
म्हणजे कसं, कोणते गुण घ्यायचे, कोणते गुण नाही घ्यायचे ह्याची आम्हाला माहिती मिळाली.
अरे, ज्ञान दिल्यानं ज्ञान वाढतं. आपण निमित्त मात्र असतो बाळांनो. करता करविता तो जो वर आहे तो करता करविता आहे. मी फारसं काही बोललोय किंवा मी फारसं काही केलंय असं मला नाही वाटत.
त्यामुळे महाराज, हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
महाराज, तुमची दिव्य दृष्टी आणि तुमची विचारधारा अगाध आहे.
अ, पण महाराज, मला एक विचारायचं आहे, आपली आज्ञा असेल तर.
अगं आज्ञा कसली, विचार ना, निसंकोचपणे विचार.
महाराज, मगाशी तुम्ही कीर्तनात सांगितल्याप्रमाणे संपर्क आणि आपुलकी म्हणजे आत्ताच्या शब्दात बोलायचं झालं तर कॉन्टॅक्ट आणि कनेक्शन असं म्हणतात, पण आम्ही यात थोडंसं कन्फ्यूज आहोत.
खरं सांगायचं तर हे दोन्ही शब्द गोंधळात टाकण्यासारखे आहेत. म्हणजे दोघात फरक काय?
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो, पण त्याआधी मला हे सांगा की तुम्ही राहता कुठं?
मी अँटॉप हिल.
घरी कोण कोण असतं?
मी माझ्या मावशीकडे राहते, कारण लहानपणीच माझे आई वडील वारले.
ओम शांती शांती. आणि दिनकर तू?
मी स्वतंत्र राहतो, म्हणजे दिव्याच्या शेजारीच.
अच्छा, आणि तुझं कुटुंब?
नुकतीच माझी आई गेली. मी, माझे बाबा, माझे दोन लहान भाऊ आणि एक लहान बहीण असं आमचं छोटंसं कुटुंब आहे.
तुम्ही सगळे एकत्र राहता की वेगवेगळे?
खरं तर सगळ्यांची लग्न झाली आहेत, सगळ्यांचे स्वतंत्र फ्लॅट आहेत आणि सगळे चांगल्या जॉबला पण आहेत.
बाबांशी कधी बोलणं होतं का?
माफ करा महाराज, पण आम्ही विचारतो काय आणि तुम्ही सांगता काय?
नाही म्हणजे तुम्ही बाबांशी शेवटचं कधी बोललात, काही आठवतंय का?
बहुतेक एक महिना झाला असेल.
भावंडांशी बोलणं, भेटीगाठी होतात का? नाही म्हणजे तुमचं सगळं कुटुंब शेवटचं एकत्र कधी भेटलात?
आत्ताच गणेश चतुर्थीला,
त्यावेळेस तुम्ही किती दिवस एकत्र होतात?
अनंत चतुर्दशीपर्यंत एकत्रच होतो आम्ही.
तुम्ही सगळ्या भावंडांनी मिळून बाबांच्या सहवासात असा कितीसा वेळ घालवलात?
म्हणजे महाराज, तुम्हाला म्हणायचंय काय?
तुम्ही सगळ्या भावंडांनी मिळून बाबांच्या सहवासात बसून सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण ह्या गोष्टी कधी केल्यात का? तुम्ही बाबांना कधी विचारलं का की तुम्ही कसे आहात? तुमच्या आईच्या निधनानंतर ते एकांतवासात कसे दिवस काढतायत, ते त्यासाठी काय काय करतात?
त्याचं काय ना दिनकर, तू फक्त वडिलांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस, त्यांच्या कनेक्शनमध्ये नाहीस.
म्हणजे?
म्हणजे वडिलांच्या संपर्कात असणं वेगळं आणि त्यांच्याशी लगाव असणं, आपुलकी असणं हे वेगळं. कारण कनेक्शन हे नेहमी आत्म्याचं आत्म्याशी होत असतं.
महाराज
एकत्र बसणं, एकत्र भोजन करणं, एकमेकांची काळजी करणं, एकमेकांची विचारपूस करणं, एकमेकांना त्यांच्या इच्छेनुसार प्रतिसाद देणं, आपुलकीचा स्पर्श, हातात हात घेणं, ह्या सगळ्या गोष्टी कनेक्शनमध्ये येतात, कॉन्टॅक्टमध्ये नाही.
बरोबर बोललात महाराज तुम्ही. आत्ताच्या धावपळीच्या जीवनात माणूस भरकटत चाललाय, क्षणभंगूर मोहमायेच्या जाळात अडकत चाललाय. तुम्ही त्याला जागेवर आणलं, योग्य तो मार्ग दाखवला. खरंच तुमच्या सहवासात राहून आमचेही डोळे उघडले, आम्हाला सत्य परिस्थिती काय आहे ह्याची जाणीव झाली. महाराज खरंच धन्य आहात तुम्ही.
महाराज, महाराज, मला खरंच माफ करा. मी या मोहमायात पूर्ण गुरफटून गेलो होतो. तुम्ही मला योग्य दिशा दिली, माझ्याच डोळे उघडलात तुम्ही.
अरे बाळांनो, तुम्हाला हे समजलं हेच महत्वाचं आहे. सुखी व्हा.
आज आपल्या सभोवतालचं चित्र असंच दिसतंय. आजच्या या डिजिटल दुनियेत सगळे स्वार्थी आणि मतलबी झालेत. आई वडिलांनी आपल्यावर रुजवलेले संस्कार, गुरुजींनी शिकवलेले सद्विचार हे सगळं मातीमोल ठरून त्याचं विस्मरण होत चाललंय. आपले सख्खे नातेवाईक, आपले मित्र, आपले शेजारी, सहकारी, समाजबंधू या सर्वांना आपण फक्त कॉन्टॅक्टमध्ये म्हणजेच संपर्कात ठेवतो आणि गरज पडली की लगेच त्यांच्याशी कनेक्शन जोडतो. म्हणजेच काय, तर त्यांच्याशी आपण आपुलकीने वागतो. पण हृदयातून मात्र आपण कुणाशी असं फारसं कनेक्शन म्हणजेच लगाव असं काही नसतं, कसला संवाद नसतो का कसली चर्चा नसते, याचीच खंत वाटते.
कुणाला जवळ करायचं आणि कधी जवळ करायचं हे आता प्रत्येकाला चांगलंच समजायला लागले. गरज पडेल तेव्हा बघू ही वृत्ती आपण चांगलीच जोपासली आहे. वाटलं तर प्रतिसाद द्यायचा, नाहीतर मोबाईल सायलेंटवर होता म्हणून सोयीचं व ठेवणीतलं उत्तर तयार ठेवायचं. दाहक असलं तरी सत्य हेच आहे. संपर्क, संवाद वाढवणं, एकमेकांना समजून घेणं, जाणून घेणं म्हणजेच कनेक्शन.